स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कायद्याच्या चौकटीत राहून सण साजरे करा असं आवाहन नेरळ पोलिसांकडून नागरिकांना करण्यात आलं असून सलोखा आणि भाईचारा जपण्यासाठी देखील विनंती करण्यात आली आहे. येणारा गणेशोत्सव आणि ईद या सणाच्या पार्श्वभूमीवर नेरळ पोलीस ठाण्यात आयोजित शांतता कमिटीची बैठक कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी TD Tele यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी पोलीस विभागाकडून हे आवाहन तथा विनंती नागरिकांना करण्यात आली आहे. येणारा गणेशोत्सव आणि ईद या सणामुळे नेरळ शहर आणि परिसरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, तसंच सर्वसामान्य नागरिकांना कुठल्याही अडचणी निर्माण होऊ नयेत यासाठी नेरळ पोलिसांच्या वतीनं नेरळ पोलीस ठाण्यात शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत नेरळ शहर आणि परिसरातील हिंदू मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी TD Tele आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांचे सहकारी हे उपस्थित होते. दरम्यान उपस्थितांनी शहरात होणारी वाहतूक कोंडी यावर प्रश्न उपस्थित करत बेशिस्त वाहनधारकांवर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे म्हणून सांगितलं. शहराच्या मुख्य ठिकाणी एखादा पोलीस कर्मचारी तैनात असला पाहिजे, जेणेकरून वाहतूक कोंडी सोडवणं सोपं जाईल. उत्सवाच्या दिवशी शहरात अनेक बाहेरून अनोळखी व्यक्ती फिरत असतात. यामध्ये कोण कुठून आलेला असतो हे सर्वसामान्यांना माहीत नसतं. त्यामुळे पोलिसांनी अशा चोरट्या भामट्यांवर नजर ठेवली पाहिजे म्हणून सूचित करण्यात आलंय. नेरळ शहरात आजपर्यंत दोन समाजात असा कुठला वाद निर्माण झालेला नाही आणि तो याही पुढे होणार नाही म्हणून उपस्थित हिंदू मुस्लिम समाजाकडून सांगण्यात आलंय. यावेळी नेरळ पोलिसांकडून मात्र उत्सवाच्या काळात सर्वोच्च न्यायालयानं ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगानं दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं असं सांगितलं. तर मंडळांनी महावितरणाकडून अधिकृत विद्युत जोडणी घ्यावी, मंडपात शॉर्ट सर्किट होऊन इजा अथवा धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी, मिरवणूक काढताना याचा त्रास सर्वसामान्यांना होणार नाही, त्याचबरोबर मिरवणूक संवेदनशील ठिकाणी जास्त रेंगाळत न ठेवता उत्सव साजरा करावा म्हणून मार्गदर्शन करण्यात आलंय. सर्व गणेशोत्सव मंडळांनी आपापल्या मंडपात CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था करावी अशा सूचना करण्यात आल्यात.
गणेशोत्सव आणि ईद यांसारख्या येणाऱ्या उत्सवात मोठ्या अभिमानानं, आनंदानं आणि एकोप्यानं उत्सव साजरा करून आपल्या शहराचा सलोखा आणि भाईचारा टिकवून ठेवा म्हणून कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी TD Tele आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी सांगत उत्सवासाठी शुभेच्छा दिल्यात. दरम्यान नेरळ पोलिसांकडून नेरळ शहरात शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं होतं.
तरी देखील आमची पोलिसांची जी जबाबदारी आहे, वाहतूक कोंडीची असेल किंवा ते रोडवरती जेवढे हे करतात, जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे आम्ही करू.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.